कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतदार यादीत घोळ झाला असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे ठाणे अध्यक्ष श्री आनंद परांजपे यांनी केला आहे. लोकसभेच्या निवडणुकीनंतर जवळपास 31,000 दुबार नावं या याद्यांमध्ये आढळून आले होते. त्यानंतर जुलै महिन्यामध्ये या संदर्भात हरकत घेण्यात आली. त्यानंतरही जवळपास 24,000 एवढी दुबार नावं या संदर्भात असल्याचं श्री आनंद परांजपे यांनी म्हटलं. ज्यावेळेस हरकती घ्यायच्या होत्या त्यावेळेस 9 ऑगस्टला हरकत घेतली गेली, मात्र त्यानंतरही यामध्ये कुठलाही फरक झाला नसून मोठ्या प्रमाणामध्ये दुबार नावं असल्याचा आरोप श्री आनंद परांजपे यांनी केला आहे.
प्रारूप यादी आल्यानंतर 15 दिवस हरकती घेण्यासाठी असतात. आम्ही 9 ऑगस्टलाच हरकती घेऊन 30,812 नावं जी दुबार आली होती ती वगळण्यात यावी अशा प्रकारची विनंती केली होती. आज देखील 30 ऑगस्ट 2024ला जी अंतिम यादी आली त्याच्यामध्ये 24,426 नावं दुबार आहेत. याच्या पुढे जाऊन धक्कादायक प्रकार असा आहे की यादी क्रमांक 377 ते 409 या याद्यांमध्ये 144 कल्याण ग्रामीण मधले मतदार हे या याद्यांमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत आणि म्हणून आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की आपण याच्यावर त्वरित कारवाई केली नाही तर उच्च न्यायालयामध्ये याबद्दल आम्हाला जावं लागेल.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.